सोलापूरच्या राजकारणात एक मोठा आणि लक्षवेधी बदल शांतपणे आकार घेत आहे. एकेकाळी एकमेकांविरोधात उभे राहणारे, राजकीयदृष्ट्या भिन्न विचारसरणीतून काम करणारे आणि स्वतंत्र गटतट सांभाळणारे दोन्ही भाजप आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख अलीकडे सतत एकत्र दिसू लागले आहेत. महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करताना दोन्ही नेते एकाच वाहनातून उतरल्याने या समीकरणावर शिक्कामोर्तब झाल्यासारखेच झाले. मात्र राजकीय निरीक्षकाचे म्हणणे हे की ही पहिली वेळ नव्हे. गेल्या काही दिवसांपासून दोन्ही नेते जवळीक वाढवत अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र उपस्थित राहताना दिसत आहेत. सोलापूर भाजपात काही काळापासून अंतर्गत गटतट, असंतोष आणि दोन वेगळ्या शक्ती संरचना याची चर्चा होती. मात्र आता हे दोन्ही देशमुख एकत्र येऊ लागल्याने पक्षातील समीकरण मोठ्या प्रमाणात बदलू शकतात, असा राजकीय अंदाज व्यक्त केला जात आहे. ही केवळ औपचारिक जवळीक नाही, तर मोठ्या राजकीय तयारीची सुरुवात आहे. तर काहींच्या मते ज्या सोलापूरमध्ये दोन्ही देशमुख भूतकाळात नेहमी विरोधी टोकांवर उभे दिसले, तिथे आता ते एकाच मंचावर, एकाच व्यासपीठावर आणि एकाच संदेशात दिसणे ही मोठी राजकीय घटना ठरत आहे.
भीम गौतमा, भीम गौतमा, भीम गौतमा, वंदन हे माझे भीम गौतमा. एक शाक्य कुलाचा जोगी, जोगी, जोगी. एक शाक्य कुलाचा जोगी, एक सतपाळाचा योगी. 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 दोघेही.